श्री swamisamarth, जय जय swamisamarth. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, शुक्रवारी कोणती सेवा करायची हे मी सांगणार आहे आणि श्रावण महिन्यातील शेवटचा हा शुक्रवार आहे आणि हा शुक्रवार आपल्याला खाली जाऊ द्यायचा नाही. आजपर्यंत आपण श्रावण महिन्यामध्ये भरपूर सेवा केली, तर आजच्या शुक्रवारी का नाही? तर आजच्या शुक्रवारी ही मी जी सेवा सांगणार आहे ही लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी, लक्ष्मी मातेला आकर्षित करण्यासाठी, धनप्राप्तीसाठी, धन खेचण्यासाठी, धन अट्रॅक्ट करण्यासाठी, पैसा कमावण्यासाठी, त्याचप्रमाणे नवीन नवीन उद्योग व्यवसाय जर चालू करणार असेल तर त्यामध्ये यश येण्यासाठी, छोटा मोठा का होईना व्यवसाय असो, कोणताही जॉब असो किंवा कोणतीही इच्छा असो, लग्नाची इच्छा असो, संपत्तीची इच्छा असो, धनाची इच्छा असो, संततीची इच्छा असो किंवा कोणतीही कामाची, प्रमोशनची किंवा व्यवसायाची किंवा नोकरीची कोणतीही इच्छा असो, तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी आजचा हा उपाय आहे. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की शुक्रवार हा जो दिवस आहे आणि मंगळवार हा जो दिवस आहे हा माता लक्ष्मीला समर्पित असा दिवस आहे. म्हणून माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्या ज्या सेवा, जे काही उपाय आपण करतो हे मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा पौर्णिमेला आपण करत असतो. म्हणून आपल्याला आजचा जो उपाय आहे हा निश्चित करायचा आहे. उपाय सांगणार आहे, तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही शंका राहणार नाही. तर हा जो उपाय आहे अतिशय साधा सोपा आहे. उपाय कधी करायचा तर प्रदोष समयात. प्रदोष समय म्हणजे आपल्याला माहिती आहे दिवस मावळल्याच्या नंतरनं, म्हणजे सूर्यास्ताच्या नंतरनं, सायंकाळी 6च्या नंतर 12च्या आतमध्ये तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. फक्त ज्या स्त्रियांना मासिक धर्म, सुतक आणि विटाळ असेल त्यांनी हा उपाय करायचा नाही. त्यांनी पुढच्या शुक्रवारी जरी केला तरी चालेल. आता पुढच्या शुक्रवार जर म्हटलं तर बहुतेक माझ्या भगिनी किंवा माझे भाऊ म्हणतील की ताई पुढचा महिना श्रावण महिना संपतोय, भाद्रपद येतोय. काही हरकत नाही, भाद्रपदामध्ये जरी केलं तरीही चालेल. मनामध्ये दादांनो तायांनो पॉझिटिव्हिटी असणं गरजेचं आहे. तुम्ही किती मनातून करता, किती अंतःकरणातून करता, कशी सेवा, कसा उपाय करता हे सर्वात जास्त डिपेंड करतं. कारण कसं आहे, फक्त सेवा करायची, उपाय करायचा आणि मनामध्ये किंतु परंतु आहे, लोकांची निंदा नालस्ती आहे, तर निश्चित लक्ष्मी माता तुमच्यावर नाराजच होणार, कधीही तुमच्याकडे खेचले जाणार नाही. मग सांगण्याचं तात्पर्य एवढंच की उपाय कधीही करा, काहीही हरकत नाही, फक्त मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवा. तर उपाय कसा करायचा आहे, तर उपाय तुम्हाला घरी स्वच्छ हातपाय वगैरे धुवून तुमच्या देवघराच्या समोरच करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी बाहेर कुठेही जायची तुम्हाला गरज नाही, घरातच तुम्ही घरबसल्या उपाय करू शकता.
स्वच्छ हातपाय वगैरे धुवा, स्वच्छ आसन घेऊन देवघराच्या समोर बसा. प्रथम दिवा लावून घ्या, दीपप्रज्वलन करून घ्या, अगरबत्ती धूप असेल तर ती लावून घ्या. आणि तुम्हाला येथे लागणार आहे एक कणकेचा दिवा. कणकेचाच दिवा घ्यायचा आहे. ज्यांना कणकेचा दिवा घेणं शक्य नाही तर खोलगट अशी एखादी पंती घ्या. पहा, तुमच्याकडे जी कोणती असेल, पितळेची, स्टीलची किंवा ॲल्युमिनियमची किंवा तुमच्याकडे जी पंती असेल, जो दिवा असेल तो घ्या. अगदी मातीची पंती जरी खोलगट घेतली तरी चालेल, फक्त मोठी पंती घ्या, प्लीज मोठी पंती घ्या. तर एक मोठी पंती लागणार आहे. आणि जर कणकेचा दिवा जर बनवला तर अतिशय उत्तम. फक्त दिवा बनवताना पहा, बहुतेक दिवे असे असतात की आपण ते कणकेचा ज्यावेळेस दिवा बनवतो त्याला एक तोंड म्हणजे असं तोंड काढतो, असं थोडं पुढं निमुळतं करतो, किंवा चतुर्मुखी दिवा, द्विमुखी दिवा किंवा पंचमुखी दिवा असं आपण म्हणतो. तर नाही, याला एकही तोंड काढायचं नाही, गोलच आकार तुम्हाला दिवा हे करायचा आहे. थोडासा खोलगट दिवा करा, मोठा करा थोडासा आणि खोलगट करा, जेणेकरून त्याच्यामध्ये तूप घाला. जर तुम्ही तूप घालणार असाल, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावणार असाल तरीही चालेल. सर्वांनाच तूप म्हणजे परवडण्यासारखं नसतं, तर तेलाचा जरी साधा दिवा लावला तरीही चालेल, परंतु खोलगट असावा, त्या दिव्यामध्ये भरपूर तेल बसावं. म्हणजे आत्ता तेल जर घातलं तर ते उद्या सकाळपर्यंत तरी तो दिवा चालत राहायला पाहिजे, एवढा खोलगट दिवा बनवा. मग असा खोलगट दिवा बनवून घ्या. एक फुलवात तयार करा. फुलवाती दुकानामध्ये सहज मिळतात पूजेच्या साहित्याच्या. दुकानात जाणं शक्य नसेल तर घरी एखादी फुलवात तयार करा. ती तेला तुपात व्यवस्थित भिजवून घ्या आणि ती बरोबर दिव्याच्या मधोमध तुम्हाला लावून घ्यायची आहे. दिव्याच्या मधोमध लावायची आहे. आणि जे आपल्याकडे हळद आहे, जे देवांना आपण हळद वापरतो, त्या हळदीची घट्ट पेस्ट बनवून घ्या. ह्या पेस्टने तुम्हाला काय करायचं आहे, त्या दिव्यावरती एक स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वस्तिक नेहमी असं काढावं, तोडून स्वस्तिक काढू नये, असं स्वस्तिक काढायचं. 4 टिपके द्यायचे आणि खालून वरती अशा दोन्ही बाजून 2 रेषा तुम्हाला त्या दिव्यावरती ओढायच्या आहेत. हे केल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, चिमूटभर हळद तुम्हाला त्या दिव्यामध्ये जे तेल किंवा तूप टाकले त्यामध्ये तुम्हाला टाकून घ्यायची आणि हा जो दिवा आहे हा दिवा प्रज्वलित करायचा, दिवा प्रज्वलित करायचा. त्यानंतर ना गूळ लागणार आहे आपल्याला. गूळ, जो गूळ आहे हा गूळ किसून घ्या. गूळ किसून घ्यायचा आणि त्याच्या छोट्या छोट्या एकदम गोटी एवढल्या तुम्हाला छोट्या छोट्या गोळ्या तयार करून घ्यायच्या. अशा गोल गोटीसारख्या गोळ्या तुम्हाला 7 गोळ्या तयार करून घ्यायच्या. गुळाच्या 7 गोळ्या तुम्हाला तयार करून घ्यायच्या. पहा, गूळ जर तुम्ही फोडून जर घेतला तर त्याच्या गोळ्या होणार नाहीत. किसून गूळ जर घेतला तर व्यवस्थित अशा त्याच्या गोळ्या तयार होतील. 7 छोट्या छोट्या गोळ्या तयार करून घ्यायच्या. ह्या गोळ्या तुम्हाला नंतर ना एका बाउलमध्ये किंवा एका पेल्यामध्ये थोडंसं तूप घ्या. ह्या गोळ्या त्या तुपामध्ये भिजत घाला किंवा तुपामध्ये फक्त असं फिरवून जरी घेतल्या, व्यवस्थित भिजवून जरी घेतल्या तरीही चालेल. व्यवस्थित अशा भिजवून घ्या. 5 मिनटं तशाच तुपामध्ये ठेवा, जेणेकरून ते तूप जे आहे ते त्या गुळामध्ये उतरेल आणि त्या गोळ्या व्यवस्थित तुपामध्ये भिजतील. त्या गोळ्या मेल्ट नाही झाल्या पाहिजे, तशाच तुपामध्ये ठेवायच्या. त्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, तो एक ती गुळाची जी गोळी आपण बनवलेली आहे ती हातावरती घ्यायची. एक मंत्र सांगते, हा मंत्र म्हणायचा. नवारव मंत्र महालक्ष्मी मातेच्या सर्वांना माहिती आहे. ओम रीम श्रीम ओम रीम श्रीम एम क्लीम चामुंडाय विच्छे, ओम एम रीम स्लीम क्लीम चामुंडाय विच्छे, ओम एम रीम स्लीम क्लीम चामुंडाय विच्छे. या नवारव मंत्राचा तुम्हाला कंटिन्यू 7 वेळा, 9 वेळा, 11 वेळा उच्चारण करायचं आहे. प्रत्येक गोळी हातावरती ठेवायचं, नवारव मंत्राचं तुम्हाला उच्चारण करायचं आहे. तुम्हाला येत नाही तर यूट्यूबला लावून द्या तरीही चालेल, किंवा ओम महालक्ष्मीय नमः, ओम महालक्ष्मीय नमः, ओम महालक्ष्मीय नमः, ओम महालक्ष्मीय नमः या मंत्राचं जर तुम्ही 11 वेळा, 9 वेळा, 5 वेळा, 7 वेळा पठण केलं तरीही चालेल. पठण झाल्याच्या नंतर तुमची जी इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला बोलायची आहे की हे लक्ष्मी माते, माझ्या घरामध्ये तू स्थिर रूपाने वास्तव कर, नेहमी माझ्या घरामध्ये राहा, हसत खेळत माझ्या घरामध्ये राहा. किंवा तुमची जी दुसरी इच्छा असेल की मला छान असं गोंडस बाळ व्हावं, मला छान असा गोंडस मुलगा व्हावं, छान अशी गोंडस लक्ष्मी माते तुझ्यासारखी मुलगी व्हावी, ही माझी इच्छा आहे आणि निश्चित ही इच्छा तू माझी पूर्ण करशील असं बोलायचं. ती गोळी घ्यायची आणि त्याच्यात तेलाचा किंवा तुपाचा दिवा आहे त्यामध्ये तुम्हाला सोडायची. पुन्हा दुसरी गोळी घ्यायची, दुसरी गोळी हातावरती ठेवायची. हातावरती ठेवून पुन्हा तुम्हाला नवारव मंत्र पठण करायचा, किंवा नसन जमत तर ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा 11 वेळा पठण करायचं. जी इच्छा आहे नोकरीची की मला ही लक्ष्मी माते मला छान अशी नोकरी लागावी आणि या नोकरीतून मला छान असं अर्थार्जन व्हावं, छान अशी लक्ष्मी छान असा पगार भेटावा आणि स्थिर रूपाने हा पगार माझ्या घरादाराला पुरावा, माझं सर्व कुटुंब सुखासमाधानात नांदावं असं बोलायचं. आणि हे बोलून झाल्याच्या नंतर ना ती गोळी घ्यायची, पुन्हा तुपात सोडायची. असं करत करत 7ही गोळ्या म्हणजे एक एक करत गोळी घ्यायची. 11 वेळा नवारव मंत्र म्हणायचा किंवा महालक्ष्मीचा जो मंत्र सांगितला तो मंत्र म्हणायचा आणि एक एक गोळी तुम्हाला त्या तुपामध्ये, तुपाच्या दिव्यामध्ये किंवा तेलाच्या दिव्यामध्ये सोडून द्यायची. हे झाल्याच्या नंतरनं प्रथमच सांगते की दिवा विझणार नाही. दिवा रात्रभर, सकाळी दिवसभर, म्हणजे सकाळी तुम्ही उठल्याच्यानंतर आंघोळ वगैरे करून पूजेला बसेपर्यंत चालेल इतकं तेल टाका. तेल पुन्हा पुन्हा टाकायचं नाही, एकदाच तेल टाकायचं किंवा तूप भरपूर एकदाच टाकायचं. ह्या गोळ्या तुम्हाला त्या तुपामध्ये किंवा तेलामध्ये तुम्हाला सोडायच्या. हे झाल्याच्या नंतर ह्या गोळ्या अभिमंत्रित झालेल्या असतील, ह्या ज्या गुळाच्या गोळ्या आहेत त्या अभिमंत्रित झालेल्या असतील आणि जसजसं ह्या गोळ्या वितळतील किंवा त्या तेलामध्ये सामावल्या जातील आणि त्या वितळून ते विरघळून जातील, तसतसं तुमच्या जीवनातील जे काही समस्या आहे या समस्यांचाही नाश होईल.
तुमच्या जी काही अडचणी आहेत, जे काही दुःख आहेत हेही त्या गोळ्यांबरोबरच नष्ट होईल आणि तुमच्या जीवनामध्ये सुख, समाधान, आनंद येण्यास सुरुवात होईल. पहा, उपाय निश्चित करून पहा, तुम्हाला खूप लवकर अशी अनुभूती येईल. हा उपाय खूप महत्त्वाचा आहे आणि शुक्रवार, श्रावण महिन्यातील शुक्रवार आहे. शुक्रवारी केलेले लक्ष्मी मातेचे उपाय लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहेत आणि लक्ष्मी मातेला अट्रॅक्ट करण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. पहा, गूळ आपण कोणत्याही देवतेला ज्यावेळेस आपण नैवेद्य ठेवतो तर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवतो. अगदी आपण पाडव्याचा सण साजरा करतो, आपला जो सण आहे तो पाडवा, गुढीपाडव्याचा जो सण साजरा करतो, गुढीपाडव्यालाही आपण सकाळी पण गुळाचा नैवेद्य ठेवतो आणि गुढी उतरवताना पण गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवतो. त्याचप्रमाणे हनुमंत रायांना, मारुती रायांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवतो. त्याचप्रमाणे गणपती बाप्पा ज्यावेळेस आपण स्थापना करतो त्यावेळी गुळ खोबरं प्रथम ठेवतो. म्हणजे प्रत्येक देवतेच्या आपण प्रसाद म्हणून गुळ किंवा खोबरं ठेवत असतो. म्हणजे गूळ प्रत्येक देवाला प्रिय आहे. गुळामध्ये पॉझिटिव्हिटी खेचण्याची खूप मोठी ताकद आहे, लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्याची खूप मोठी ताकद आहे. म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे हा निश्चित करायचा आहे. उपाय खूप प्रभावी आहे, निश्चित पॉझिटिव्हली करा. निश्चित पहा, उपाय करतोय तर आपल्याला कामधंदाही करायचा आहे, कामधंद्याचं स्पीडही वाढवायचं आहे. असं नाही की उपाय करतोय मग कामधंदा करायची गरज नाही, कामधंदाही करायचा आहे. सांगण्याचं तात्पर्य एवढंच की उपाय जर केले तर आपल्या आयुष्यामध्ये जे काही संकट, जे काही समस्या येणार आहे त्या समस्यांशी लढायला आपल्याला बळ मिळतं. एक पॉझिटिव्ह वेब्स, पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या अवतीभोवती खेळत राहते. आणि असे उपाय जर केले तर आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी असू, कोणतीही बाधा असू, कोणतीही पीडा असू, कोणताही दोष असू, हा दोष राहत नाही. ह्या दोषातून मुक्तता होण्यास आपल्याला मदत होते आणि आपलं आयुष्य सुखासमाधानाने, आनंदाने नांदायला सुरुवात होते. तर पहा, व्हिडिओ कसा वाटला निश्चित कमेंट्समध्ये सांगा. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.